जे नवीन उपक्रम आपण चालू केलेला आहे ते म्हणजे वास्तू पंडित 124 जे नवीन उपक्रम आपण चालू केलेला आहे, प्रत्येकांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या वास्तुदोष निवारणासाठी नेमकं काय केलं पाहिजे हे आपण करतो. या उपक्रमाबद्दल जाणून घ्यायला सर खूप आवडेल.
बघा, आज गेली 23-24 वर्ष झाली ह्या फील्डमध्ये मी आहे आणि याच्यापूर्वी 3 वर्षापूर्वीपर्यंत मी वास्तू विजिट द्यायचो, पण 3 वर्ष झाले फक्त आता कॉर्पोरेट मोठमोठ्या प्रोजेक्टसाठीच मी कन्सल्टन्सी देतो. पण जेव्हा मी इंडस्ट्रियल किंवा कॉर्पोरेट लेवललाच फक्त काम जास्त वाढल्यामुळं आणि ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये, जगामध्ये सगळीकडंच अनेक ठिकाणी जायला लागल्यामुळं फ्लॅट आणि बंगला या लोकांसाठी मला काय तर द्यावं किंवा माझं जे नॉलेज आहे हे तुमच्या घरापर्यंत व्यवस्थित माझ्या मेंदूमध्ये, माझ्या ब्रेनमध्ये, माझ्या बुद्धीमध्ये जे काय मी नॉलेज 23 वर्षांचं साठवलेलं आहे, हे साठवलेलं नॉलेज हे घराघरात पोचायला पाहिजे. यासाठी मी काय करता येईल मला, यासाठी मग मी वास्तुपंडित 124 हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं ॲप तयार केलं की ज्यामुळं घराघरामध्ये तुमच्या हातात मोबाईल आहे, माझं सगळं नॉलेज तुमच्या 23 वर्षाचं माझं नॉलेज तुमच्या हातामध्ये आहे की ज्यामुळं सक्सेस तुम्हाला इझी मिळेल वास्तुशास्त्रामध्ये विना तोडफोड. आता हे प्रतिनिधी असिस्टंट नाही आहेत माझे, हे माझे प्रतिनिधी आहेत, हा शब्द महत्त्वाचा आहे, आणि माझे एक्झिक्युटिव्ह आहेत की ज्यांना मी वास्तुशास्त्रासंबंधित दोष काय असतात पूर्ण तयार केलेला आहे. आणि ते जे काय तुमच्या घरामध्ये येतात तेव्हा स्वतःच्या मनाचं काही सांगत नाहीत, मी जे शिकवलेलं आहे तेच. आणि वास्तुदोष जे आहेत ते वास्तुदोष स्वतः सांगण्याऐवजी जे माझ्या वास्तूच्या ॲपवर जे दिसतं पर्सेंटेज, त्या पर्सेंटेजवरून काय काय दोष आहेत ते सांगितलं जातं आणि त्याला कुठले कुठले प्रोडक्ट आहेत आणि ते प्रोडक्ट आहेत मग कुठे वापरलं पाहिजे, नवोजे कुठे वापरलं पाहिजे किंवा टॉयलेट बाथरूम आरसा लावायला सांगतो कुठं वापर, हे लोकांना कधी कन्फ्युजन होतं.
बरोबर.
प्रोडक्ट तर घेतल्या वापरायचं कसं कळत नाही. ही सगळी माहिती वेबसाईटवर, माझ्या ॲपवर सगळी डिटेल माहिती दिलेली आहे, तरी पण एक्झिक्युटिव्ह हा तुमच्या घरापर्यंत पोहोचून प्रतिनिधी तुम्हाला मदत करणं हा उद्देश लक्षात घ्या. नंबर 1 ह्या मी सांगतो की डॉक्टरसारखं माझं काम आहे, म्हणजे असं असायला पाहिजे. मी स्वतः इंजिनियर माणूस आहे, तर मी रोबोटसारख्या रोबोटला मी रिपेरी करणारा माणूस आहे. जे ग्लामा जपानचे रोबोट होते त्यासाठी मी ॲज अ मेंटेनन्स इन्चार्ज म्हणून मी काम करत होतो. त्यामुळे what is basic root cause, कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी त्याचा मूळ रोगाचं निदान काय हे शोधणं हे आम्हाला पहिलं कर्तव्य माझं असायचं. तर अशाच पद्धतीनं रोगाच्या निदानासाठी मी एक डॉक्टर झालो. <clears throat> आज तुम्हाला पण अंगाला हात लावला कोणाला तर कळेल की अंगाला ताप आलाय बाबा मला, आता कोणाला कळू शकतं, म्हणजे तुम्ही डॉक्टर झाला असा अर्थ होत नाही ना.
हो,
डॉक्टर कधी होतो? जेव्हा त्याच्याकडं त्यासाठी 100% काहीतरी उपाय असतो, म्हणजे त्याच्याकडे काहीतरी रेमेडीज आहे किंवा गोळी आहे. डॉक्टरकडे आपण का जातो? तो फक्त चेक करायला जातो का?
नाही.
डॉक्टरचा उद्देश काय असतो तुमचा? किंवा डॉक्टर साहेब मला चेक करा, मला ताप आलाय, मग मला गोळ्या पण द्या, मला उपचार पण द्या.
बरं.
उपचार आणि गोळ्या ह्या महत्त्वाचा पार्ट आहे. हे पण लक्षात महत्त्वाचा मुद्दा आहे की माझे जे काय वास्तुशास्त्राचं मी जे काय काम करतो किंवा प्रतिनिधी तुमच्या घरापर्यंत पोचतात, यांच्याकडे वास्तूचे जे काय प्रॉब्लेम आहेत यासाठी जे 100% भारतीय वास्तुशास्त्राप्रमाणे सोल्युशन्स आहेत आणि त्यावर फक्त माझा आणि माझाच अधिकार आहे. जगात तो कोणी सिद्ध करू शकत नाही, कारण त्याला मी कायदेशीररित्या बांधलेला आहे. ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये त्याचा कोणी वापर करू शकत नाही. त्यामुळे माझा वास्तू प्रोडक्ट जो आहे व्हॅल्युएबल आहे, हा तुम्हाला जगात सेम कुठेही मिळणार नाही, तो माझ्याकडेच मिळणार. ओके, आता या पार्श्वभूमीमध्ये अनेक वेळेला मला ह्या 2-4 वर्षात असं आढळलं की अनेक लोक मला प्लॅन घेऊन यायचे आणि मी एवढे मोठे आरशे घरात मोठे मोठे आरशे लावले, कुठं लाल हिरवे क्रिस्टल लावले, हे लावले, ते लावले आणि असंच मोठे मोठे आरशे लावले, सगळं झालं, पण का मला फरक पडला नाही. अनेक लोकांचे एक्सपिरियन्स लिहिले माझ्याकडे आहेत. म्हणजे त्या जे काय प्रोडक्ट तुम्ही घेतले त्या प्रोडक्टला व्हॅल्यू पण नाही आहे की काहीतरी. अनेक लोकांनी मला सांगितले 15,000 घेतले, कोणी 50,000चं वास्तुशास्त्राचे रेमेडीज, पण त्याला इंडियन वास्तुशास्त्राचा काहीही बेस काहीच नाही. त्याला वास्तुशास्त्राचं नाव फक्त घेतलं की मग भारतीय लोक वास्तुशास्त्र म्हटलं, वा वास्तुशास्त्र ह्या माणसाला माहिती आहे, म्हणजे वास्तुशास्त्रासंबंधी आपण कन्सल्टन्सी घ्यायला पाहिजे, नॉलेज घ्यायला पाहिजे, घरी तो असिस्टंट बोलवायला पाहिजे. पण तो काय देतो हे कोणी ओपन करत नाही. अनेक वेळा आपण असं बघतो की नुसतं आता मी तुमच्यासमोर आहे, मी बोलतो तुमच्यासमोर, पंडित शिवकुमार तुम्ही ओळखता मला, तुमच्यासमोर मी 4 वर्षे आहे, टीव्हीवर बघ तुमच्याशी बोलतोय, मराठीमध्ये बोलतोय, महाराष्ट्रीयन आहे स्वतः मी बोलतोय, ओके. पण अनेक वेळा असं होतं की अनेक वेळा टीव्हीला पिक्चरला बघून तो माणूस कधी बोललेला नाही, तेव्हा तुम्ही विचार कधी ऐकलेला नाही आहे, तो कुठल्या भाषेत बोलतो, त्याला मराठी येतं का, किंवा त्याचं ज्ञान किती चांगलं आहे यासंबंधी कधी नॉलेज घेतलेलं नाही आहे. फक्त फोटोग्राफ दाखवले की म्हणजे तो माणूस कसा आहे हे फक्त इमॅजिन करायचं आणि तो काही सांगत नाही. अनेक वेळा लोक की नक्की काय उपाय देतो ते काय सांगत नाही आहे. फक्त वास्तुशास्त्राप्रमाणे काम केल्यामुळे तुमचं 100% रिझल्ट मिळत असेल, तुम्ही सांगायला पाहिजे ना की नक्की तुम्ही काय केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट मिळायला पाहिजे, मिळतो ते. म्हणजे हे हा सूर्य आणि हा जयद्रथ असं माझं काम करण्याची पद्धत आहे. अशी असेल तरच ते अति जेन्युइन असते. डॉक्टर कधी मी डॉक्टर आहे सर्टिफिकेट टाकतो, त्याबरोबर माझे मेडिसिन्स पण आहेत की जे मेडिसिन्स या दुकानात उपलब्ध आहेत, म्हणजे 100% परिपूर्ण डॉक्टर झाला. तेव्हा घरात मोठमोठे आरशे जावं लावले आणि खूप मोठा काय घरामध्ये काय फरक पडेल असं जर विचार असेल तर हे सोडून द्या. कारण असं जर काम करणारे लोक जे आहेत ते 100% वास्तुशास्त्राप्रमाणे काम करतात असं बिलकुल म्हणता येणार नाही. आणि हे वास्तुशास्त्र नाही, हे पण लक्षात घ्या. दर 10 वर्षानं कोण ना कोण पिल्लू निघतो. मागच्या वेळेस जे निघालेले पिल्लू म्हणजे सगळे पिरॅमिड वापरणारे लोक जे आहेत ते. वास्तुशास्त्राचा पिरॅमिडचा काही संबंध नाही आहे, तरीसुद्धा गेले 10-15 वर्ष पिरॅमिड संबंधी एवढं सगळं चाललं.
कुठल्याही ग्रंथामध्ये वास्तुशास्त्राच्या स्पेशली पिरॅमिडचा वापर करा आणि वास्तुशास्त्र दूर पळवा किंवा वास्तुदोष निवारण करा सांगितलेलं नाही. आता ही मोहीम पडली बंद पडलेली आहे. आता कोणीही म्हणत नाही की पिरॅमिड वापरा, पिरॅमिडचा अतिवापर टाळा, अशा काही वाक्य मला ऐकू येत आहेत. तुम्ही आता बघितलं असेल की 2000 मी ह्या संक्रमणातनं मी पण गेलेलो, पण मी कधी पिरॅमिड वापरायचं कोणाला सांगितलं नाही आहे, कारण मला माहिती होतं एक ना एक दिवस हे बंद पडणार आहे. फुंगशुई जे आहे हे चायनीज शास्त्र आहे, ते त्यांच्या लेवलनं ते त्यांचे योग्य असं म्हणायला हरकत नाही, त्यांच्या देशासाठी ते काय ते असं त्याबद्दल मी भाष्य करणार नाही. पण हे संपल्यानंतर आता मिरर, आरसे लावायचा, आरसेवाल्यांचं काम चालू झालं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, भारतीय वास्तुशास्त्र हा अतिशय गंभीर विषय आहे. हे माणसाचं जीव बदलण्यासाठी ऋषीमुनींनी केलेले प्रयत्न आहेत, त्यात भारतीय संस्कृतीचं ज्ञान दडलेलं आहे आणि हे दडलेलं ज्ञान तुम्हाला वापरता यावं म्हणून हजारो वर्षापूर्वी ग्रंथकारांनी लिहून ठेवलेले आहे. त्याचा अभ्यास करून जर तुमच्यापर्यंत जर व्यवस्थित पोचलं मग ते कोणी पोचवेल, मी पोचवेल आणि कोणी जर पोचवेल, जर प्रामाणिकपणे प्रयत्न करत असेल तर 100% मी पण त्याला रिस्पेक्टच देईल. तर अशा पद्धतीनं हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोचावं आणि खरं वास्तुशास्त्र काय ते कळावं म्हणून मी हा वास्तू पंडित 124 हे जगात एकटाच माझा ॲप आहे की ऑन the spot 2 मिनिटात तुम्हाला घराचं पर्सेंटेज किती आहे ते तुम्हाला कळतं आणि हे जगभरात वापरलं जातं आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला प्रोडक्ट पण दिलेत आणि मी छातीठोकपणे ते प्रोडक्ट दाखवतो की हे प्रोडक्ट आहेत आणि हे असे ओरा बायोफिल्ड अनालिसिस केलेलं आहे. ह्यात भारतीय वास्तुशास्त्राप्रमाणे मूर्ती आता मंत्र, बीज मंत्र आणि यंत्र या तिघांचं कॉम्बिनेशन पण दिलेलं आहे की जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया भारत देशाकडून, भारत देशाच्या मिनिस्ट्रीकडून त्याला मान्यता प्राप्त करून घेतलेलं आहे की हे माझं प्रोडक्ट आहे आणि हे मी एखादं इन्व्हेन्शन केलेलं आहे भारतीय वास्तुशास्त्रामध्ये, हे तुमच्यापर्यंत मी आणलेलं आहे. हे प्रतिनिधी जे येतात तुमच्याकडे तेव्हा अनेक आता फोन कंटिन्यू येत आहेत, शेकडो फोन येत आहेत आणि लोक वेटिंगमध्ये आहेत. तुमच्या घरामध्ये माझे वास्तुप्रतिनिधी पोचतील आणि माझं नॉलेज तुमच्यापर्यंत पोचून तुमच्या घरात 100% पॉझिटिव्ह रिझल्ट द्यायचा प्रयत्न करतील, हा सांगण्याचा माझा उद्देश. आणि हे जे काय वास्तुपंडित 124 आहे, ही चळवळ आहे वास्तुशास्त्रामध्ये खूप मोठी, हे घराघरात पसरावी आणि तुमच्या घरामधलं जे काही निगेटिव्हिटी ती निघून जावी आणि जे काय वास्तू प्रोडक्ट आपण करतो ते हाताने तयार केलेले आहेत, याला काहीतरी व्हॅल्यू आहे, हँडमेड प्रोडक्ट आहेत, ह्याला काहीतरी कॉस्ट आहे, ह्यामध्ये फॅक्टरी आहे, 20-25 कामगार काम करतात.
अगदी. हो.
हे सगळं मी लाकूड जे आणतो सगळं देवदार वृक्षाचं आहे, हे सगळं मी युरोपमधून, स्वित्झर्लंड तिकडनं मी मागवतो. त्यातनं तुम्हाला मी प्रोडक्ट का काढून देतो की 100-100 200-200 वर्षे प्रोडक्ट टिकावे म्हणून मी हे सगळं पायनवडून नाही करतो. प्लास्टिकवर मला करता येतात पण प्लास्टिकवर माझा भरोसा बिलकुल नाही आहे.
अगदी.
तर हे सगळे जी मी चळवळ चालू आहे त्यात तुम्ही सहभागी व्हावं, प्रत्येकाचं घर वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही करून घ्यावं आणि डोळे उघडून फक्त काय आहे की आपण जे काय करतोय वास्तुशास्त्रामध्ये 100% त्याला टेक्निकल म्हणजे त्याला आध्यात्मिक बरोबरच वैज्ञानिक काय बेस आहे का हे बघणं सगळ्यात गरजेचं आहे असं मला तळमळीनं मनापासून वाटतं.
अगदी. नक्कीच. आणि नेहमीच आपण म्हणत असतो गप्पांच्या ओघामध्ये, मी देखील अनेक वेळेला म्हणते की प्रत्येकाच्या घरामध्ये पंडित शिवकुमारश्री हे पोहोचू शकत नाहीयेत.
बरोबर.
त्याच्यामुळे वास्तुपंडित 124 हे ॲप जर का तुम्ही डाउनलोड केलं तर तुमच्या घराचा नेमका किती स्कोर आहे, कसा स्कोर आहे हे तुम्हाला स्वतःला जाणून घेता येईल आणि वास्तूमध्ये दोष निर्माण झालेला आहे का हे देखील समजू शकेल. त्यामुळे लवकरात लवकर वास्तुपंडित 124 हे ॲप जे आहे ते तुम्ही देखील डाउनलोड करा.